नमस्कार, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज यूट्यूबवर काही शोधत असताना राखणदार हा विषय निघाला आणि काही दिवसांपूर्वीच माझ्या परिचयाचे एक आहेत, त्यांच्याही स्टेटसवरती राखणदाराबद्दल माहिती होती आणि तेव्हा म्हणालो होतो की मी मी जो ऐकलेला अनुभव आहे तो मी कधीतरी चॅनलवरती सांगेन. आज योग आला, हरकत नाही. आधी तुम्हाला राखणदार म्हणजे काय याची थोडी माहिती देतो. कोकणामध्ये किंबहुना आपल्याकडे अनेक ठिकाणी, कोकणातच असं नव्हे पण प्रामुख्याने कोकणात किंवा गोव्यात वगैरे असं एक मान्यता आहे की गावाचा किंवा जागेचा, एखाद्या वास्तूचा एक राखणदार असतो, देवाने निवडलेला. मग त्या वास्तूत, त्या जागेत कोणतीही गोष्ट करायची असली, कदाचित ते मंदिरही असू शकेल, तर आधी राखणदाराकडे जावं लागतं. राखणदाराला त्याचा सन्मान करावा लागतो. थोडक्यात आधी राखणदारापाशी जायचं आणि नंतर त्या वास्तूकडे जायचं. पुण्यात जे राहत असतील त्यांना सांगतो की इंदुरीचा जो किल्ला आहे तळेगावच्या जवळ, तिथे देवीच्या मंदिराचा राखणदार आहे. त्याचं स्वतःचं एक मंदिर आहे, कधी गेलात तर भेट द्या. म्हणून म्हटलं की फक्त कोकणात असं नाही, इतर ठिकाणी सुद्धा ही प्रथा आहे, राखणदार असतो. आता मी ऐकलेला किस्सा, मी ऐकलेली घटना तुम्हाला सांगतो. त्यांची नावं मला सांगता येणार नाही, कारण की माझ्याच ओळखीचे नातेवाईक आहेत ते. घडलं असं होतं की साधारण शिमग्याच्या काळात माझे नातेवाईक जे होते ते आपल्या घाटावरच्या भागातील एक वाहनचालक, ड्रायव्हर घेऊन कोकणात गेले आणि कोकणात पोचल्यानंतर पाऊस वगैरे पडून गेला होता, त्यामुळे वातावरण छान होतं. त्यांचं घर नेहमीप्रमाणे कोकणातल्यासारखं की जिकडे अंगण आहे, कौलारू घर आहे. रस्ता थोडासा लांब होता, पण घरातून उभं राहिल्यावर गाडी दिसेल सहजपणे, एवढाच लांब होता. रात्र झाली, साधारण अकरा सव्वा अकराला सगळ्यांची झोपायची वेळ झाली. तेव्हा माझे नातेवाईक जे होते ते ते ड्रायव्हर काका जे होते त्यांना सांगितलं की तुम्ही आत येऊन झोपा घरात. आता त्या काकांना मॅच बघायची होती, चित्रपट बघायचे होते वगैरे वगैरे. त्यामुळे ते म्हणाले की नको, मी गाडीतच झोपतो. नातेवाईकांनी आणि तिथे राहणाऱ्यांनी सुद्धा सांगितलं की तुम्ही आत झोपा, बाहेर झोपू नका. पण काही केलं ड्रायव्हर काही ऐकेना. म्हणलं ठीक आहे, तुम्ही झोपा बाहेर. सगळे दिवे बंद झाले, फक्त रस्त्यावरचे दिवे जे होते ते चालू होते. त्यामुळे त्याचा जो प्रकाश जो काही पडेल तेवढाच प्रकाश आजूबाजूला होता, बाकी अंधार होता. साधारण साडेबारा एकच्या दरम्यान जेव्हा त्यालाही थोडीशी झोप येऊ लागली होती तेव्हा त्याच्या कानावरती अचानक घुंगराचा आवाज आला. त्याच आवाजाबरोबर जमिनीवर कोणीतरी काठी किंवा बांबू आपटतंय असा आवाज यायला लागला. आवाज थोडासा लांबून येत होता, त्यामुळे त्याला आधी वाटलं की कदाचित भास झाला किंवा काहीतरी असेल, गुरंसुद्धा फिरत असतात वगैरे वगैरे असं त्याला वाटलं. पण थोड्या वेळाने तो आवाज जवळ येऊ लागला. तसा तो सावध झाला. सावध झाल्यावर त्याने बघितलं की आवाज समोरच्या दिशेने येतोय आणि जवळजवळ येऊ लागतोय. त्या रस्त्यावरच्या दिव्याच्या प्रकाशात जेव्हा त्याला समोरून एक आकृती येताना दिसली तेव्हा मात्र तो घाबरला. सहा फुटी उंच पुरा असा माणूस, अंगावर घोंगडं, डोक्याला फेटा, पांढरं शुभ्र धोतर, हातामध्ये काठी आणि त्याला घुंगरू, असा चालत चालत एक माणूस समोर येत होता. ड्रायव्हर प्रचंड घाबरला. त्याने त्या घाईघाईमध्ये काचा सगळ्या वर घेतल्या, फोन वगैरे सगळं बंद केलं, सगळे लाईट बंद केले आणि सीट पूर्णपणे मागे घेऊन डोळे मिटून स्वस्थ पडून राहिला. त्याला भीती वाटत होती की कोणीतरी दरोडेखोर, चोर वगैरे असं कोणीतरी आलेलं आहे. पूर्णपणे त्याची घाबरगुंडी उडाली. आवाज जवळ आला आणि डोळे त्याने किलकिले करत बघायचा प्रयत्न तो कायम करत होता की कोण आहे नक्की. ती व्यक्ती जी होती ती आली, गाडीभोवती फिरली. त्याचं लक्ष होतं की ही व्यक्ती गाडीभोवती फिरतीये. काचेच्या जवळ जेव्हा ती व्यक्ती आली तेव्हा कळलं की याच्या कपाळाला काळा बुक्का आहे, एकदम पिळदार मिशा आहेत.
तो माणूस गाडीभोवती फिरला आणि निघून गेला. थोड्या वेळाने त्या घुंगरांचा आवाज दूर जाऊ लागला आणि नंतर बंद झाला. हा सगळा अनुभव जो होता त्या ड्रायव्हरला नवीन होता आणि त्याला काय करावं कळेना. तो फक्त पहाट व्हायची वाट बघत होता. पहाट झाली, सकाळ झाली, याच्या चेहऱ्यावरचा रंग उडालेला होता. पण तो काही बोलला नाही. त्याला भीती होती की मी काहीतरी सांगेन आणि लोक मला हसतील. मग पाहुणे जे होते, आमचे नातेवाईक जे होते, ते सकाळ आवरून वगैरे झाल्यानंतर ते म्हणाले की चला आपल्याला आता मंदिरात जायचं आहे, आमचा कार्यक्रम आहे मग देवीचा, आपण आधी तिकडे जाऊया. ड्रायव्हर म्हणाले ठीक आहे, हरकत नाही. अजूनही तो काही बोललेला नाही आहे. नातेवाईक होते ते गाडीत बसून त्या मंदिराच्या इथे गेले. मंदिर समोर होतं पण लोक दुसऱ्या दिशेने जायला लागले. त्याला पण कळलं नाही दोन मिनटं की असं का. तोही त्यांच्या मागोमाग गेला की कालचा अनुभव बघता देवाचं दर्शन घेणं त्यालाही गरजेचं वाटू लागलं. नातेवाईकांच्या बरोबर चालत जाता जाता त्याला कळलं की एका छोट्याशा मंदिराच्या दिशेने हे चाललेले आहेत आणि तिथे गेल्यावर मात्र त्याचे डोळे विस्फारले. काल जो माणूस त्याने समोरनं येताना बघितला होता तशीच मूर्ती, तसाच पुतळा त्या मंदिरात होता. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बघून कडेचे थोडेसे चिंताग्रस्त झाले की याला काय एकदम झालं. त्याने विचारलं काय झालं. मग त्याने किस्सा सांगितला की काल रात्री मी यांना बघितलंय, मला माहिती नव्हतं, मला हा प्रकार माहिती नाही आहे, मला आधी वाटलं की कोणीतरी गैरमाणूस आलेला आहे, पण अगदीच असाच दिसत होता. आणि मग लोकांनी खुलासा केला की आमच्या इथे राखणदार आहे, या गावाचा राखणदार आहे. एका अर्थी तुझं सुदैव आहे की तुला राखणदार दिसला. फार कमी लोकांना हा राखणदार दिसतो. कदाचित तू बाहेरचा आहेस त्यामुळे त्यांनी तुला दर्शन दिलं असेल, पण आमच्या गावाचा राखणदार आहे आणि या देवीचा सुद्धा राखणदार आहे, त्यामुळे आम्ही त्याला आधी त्याच्याकडे आधी जातो आणि मग मंदिरात जातो. तर हा मी ऐकलेला राखणदाराचा किस्सा तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, तुमचे अनुभव सांगा, मला ऐकायला नक्की आवडेल. आणि लोकांना असे अनुभव येतात की जे आपण आपल्या ज्ञानाच्या चौकटीमध्ये मांडू शकत नाही, सम समजून घेऊ शकत नाही, अनएक्सप्लेनेबल ज्याला म्हणतात, तसा हा अनुभव होता. तुम्हाला जर असे अनुभव ऐकायला आवडत असेल तर मी आणखीन सांगू शकतो, पण तुर्तास धन्यवाद. तुमच्या ओळखीच्यांपर्यंत ही कथा पोहोचवा. हा राखणदार जो आहे तो आपल्यासाठी असतो, त्याचा सन्मान व्हायला हवा, त्याचा आदर व्हायला हवा. धन्यवाद.